नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती उपोषण व जेलभरो आंदोलनात लाखोच्या संख्येत अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी सामील व्हावे, हा शेवटचा लढा, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता हा जो शेवटचा लढा आहे अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा उपोषण व जेलभरो आंदोलनात कशा पद्धतीने लाखोच्या संख्येत या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सामील होण्यासाठी आपल्या कृती समितीच्या वतीने सांगण्यात आलेला आहे आणि हा जो लढा आहे तो शेवटचा लढा कशा पद्धतीने या ठिकाणी ठरणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती उपोषण व जेलभरो आंदोलनात लाखोच्या संख्येत अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी सामील व्हावे, हा शेवटचा लढा. बघा, संपूर्ण सविस्तर अशी माहिती. सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस भगिनींना सूचित करण्यात येते की कृती समितीने ठरवल्याप्रमाणे 23 सप्टेंबर 2024 पासून आझाद मैदान मुंबई येथे उपोषणास सुरुवात होत आहे. तसेच 25 सप्टेंबर 2024 रोजी मुंबईत जेलभरो करण्याचे ठरले आहे. त्यानुसार कृती समितीतील प्रत्येक संघटनांचे प्रमुख पदाधिकारी 23 तारखेपासून उपोषणास बसत आहेत. आपल्या संघटनेच्या वतीने बघा, आपल्या कृती समितीच्या व आपल्या संघटनेच्या वतीने दत्ता भगवान देशमुख हे 23 तारखेपासून म्हणजे उद्यापासून उपोषणाला बसत आहेत. उपोषणकर्त्यांना पाठिंबा देण्यासाठी बघा, उपोषणकर्त्यांना पाठिंबा देण्यासाठी आपल्या आझाद मैदान मुंबई येथे 23 तारखेपासून दर 24 तासांसाठी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी सुद्धा उपोषणाला बसायचे आहे. त्यामुळे ज्या ज्या अंगणवाडी सेविका व मदतनीस प्रमुख उपोषणकर्त्यांना पाठिंबा देण्यासाठी दर 24 तासांकरिता उपोषणाला बसण्यासाठी इच्छुक आहेत त्यांनी आपले नावे आपापल्या तालुक्याच्या संघटनेच्या ग्रुपवर आज संध्याकाळी 7 वाजेपर्यंत टाकावेत. बघा, एकूणच या ठिकाणी 23 तारखेपासून म्हणजे उद्यापासूनच आपल्या दत्ता भगवान म्हणजे आपल्या संघटनेच्या वतीने दत्ता भगवान देशमुख हे 23 तारखेपासून म्हणजे उद्यापासून उपोषणाला बसत आहेत आणि या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आपल्या आझाद मैदान येथे म्हणजे मुंबई येथे उद्या म्हणजे 23 तारखेपासून दर 24 तासांसाठी अंगणवाडी ज्या सेविका आहेत, ज्या मदतनीस ताई आहेत यांनी सुद्धा या उपोषणाला बसायचं आहे. त्यामुळे ज्या ज्या अंगणवाडी सेविका मदतनीस हे उपोषणकर्त्यांना पाठिंबा देण्यासाठी येणार आहेत त्यांची जे नाव आहे, गाव आहे, त्यांचा पत्ता एकूणच आपापल्या तालुक्यांच्या संघटनेच्या ग्रुपवरती आज संध्याकाळी 7 वाजेपर्यंत टाकावेत.
बघा, उपोषणात सहभाग घेण्यासाठी खालील नियम पाळायचे आहेत. काही नियम देखील आपल्या संघटनेने तुम्हा सर्वांना दिलेला आहे, म्हणजे अंगणवाडी ताईंना. बघा, एक आहे आझाद मैदान मुंबई येथे उपोषण 23 तारखेपासून सुरू होत आहे, म्हणजे उद्यापासून या ठिकाणी या उपोषणाला सुरुवात होत आहे. दुसरं आहे, नाव नोंद करणाऱ्या भगिनींना संख्येनुसार 23, 24, 25 किंवा त्यापुढील दिवस ठरवून दिलेल्या तारखेला मुंबईला हजर राहून 24 तासासाठी उपोषणात सहभागी व्हायचं आहे. मुंबईला येताना कान, नाक, गळ्यातील मौल्यवान वस्तू सोबत आणू नये. त्यानंतर किमान 2 दिवस पुरेल एवढी शिदोरी, सध्या घेत असलेली औषधी गोळ्या अंथरून पांघरून सोबत आणावे. मुंबईत जितक्या दिवस राहायचे आहे तितक्या दिवसांची रजा द्यावी. ज्या भगिनींना उपोषणामध्ये सहभागी होणे शक्य नाही त्यांनी 25 सप्टेंबर 2024च्या जेलभरो आंदोलनात सहभागी होण्यासाठी मुंबईला मोठ्या संख्येने यावे. 25 सप्टेंबर रोजी एक दिवसाचा संप आहे. आजार असलेल्या, उदाहरणार्थ BP, sugar किंवा इतर गंभीर आजार असलेल्या भगिनींनी उपोषणात सहभाग घेऊ नये. वरील सर्व सूचनांचे पालन करावे. भगिनीनो, भगिनीनो, आता ही जिकरीची व अटीतटीची लढाई आहे. जोपर्यंत GR निघणार नाही तोपर्यंत हे आंदोलन आझाद मैदान मुंबई येथे सुरू राहणार आहे. त्यामुळे 25 तारखेच्या पुढे सुद्धा गटागटाने या उपोषणात सहभाग घेण्यासाठी सज्ज राहावे. लढाई आपण जिंकणारच आहोत असा विश्वास मनी बाळगा व सर्व ताकदनिशी लढ्यात सहभागी व्हावे ही विनंती. आपला भगवान देशमुख, प्रदेश अध्यक्ष अंगणवाडी महासंघ दत्ता देशमुख, राज्य संघटक अंगणवाडी महासंघ. बघा, एकूणच यांच्या वतीने म्हणजे आपल्या भगवान देशमुख प्रदेशाध्यक्ष अंगणवाडी महासंघ, दत्ता देशमुख राज्य संघटक अंगणवाडी महासंघ यांच्या वतीने एकूणच या ठिकाणी जे उपोषण होणार आहे, म्हणजे उपोषण व जेलभरो आंदोलनात लाखोच्या संख्येत या ठिकाणी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सामील होण्यासाठी या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे आणि हा जो लढा आहे तो शेवटचा लढा ठरणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि ही माहिती संपूर्णपणे व सविस्तरपणे काय आहे ते जाणून घेण्याचा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.